नवीन एस टी बसचे उदय सामंत यांच्या उपस्थितीत लोकार्पण. रत्नागिरी एस टी आगारातून नवीन एस टी बसचे लोकार्पण कार्यक्रम राज्याचे उद्योगमंत्री तथा रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत पार पडला. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून लांजा, राजापूर, देवरुख, रत्नागिरी या डेपोंना प्रत्येकी दहा बसेस मंजूर झालेल्या आहेत. त्यापैकी लांजा दोन, राजापूर पाच, रत्नागिरी दहा अशा सतरा बसेस प्राप्त झाल्या असून याचा लोकार्पण सोहळा रत्नागिरीत पालकमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत पार पडला आणि यावेळी मंत्री उदय सामंत यांनी स्वतः या बसमधून प्रवास केला आणि प्रवाशांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि संपूर्ण बसचा आढावा घेतला.
माननीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी प्रत्येक डेपोकरता दहा गाड्या ज्या दिलेल्या आहेत, त्यातल्या पहिल्या तीन गाड्या अ, लांजा आणि चार गाड्या राजापूर डेपोकरता आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे पाच गाड्या ह्या रत्नागिरी आगाराला दिलेल्या आहेत. उर्वरित ज्या दहा गाड्यांपैकी ज्या उर्वरित गाड्या आहेत त्या येत्या काही दिवसामध्ये या आगारांना पोचल्या.
Bureau report, S B N Marathi, Ratnagiri.